गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर आज आहे खेकडा भजीचा बेत. ह्याच्यामध्ये आहे ना लाल मिरची पावडर टाकायची, कांदा कापून घ्यायचा, या असा जाडसर कांदा कापून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर, हळद, डाळीचं पीठ, ओवा, कोणी कोणी तांदळाचं पीठ पण टाकतं, पण मी काय ते टाकलेलं नाही आहे. काय मुंबईमध्ये पाऊस, तुफान पाऊस पडला, तुफान पाऊस. कोणाकोणाकडे पडला कमेंटमध्ये सांगा. हे भजी आहेत ना थोडे आहेत ना असे कडक होऊन द्यावं लागतात. हे पहा, हे असे कडक मध्ये खुरपा एकदम खरपूस लागतात खायला. आणि लय जाड टाकली ना मध्ये आतमध्ये शिजत नाही. थोडेसे असे सुट्टे सुट्टे टाकायचे, असे सुट्टे सुट्टे. एकदम इझी आहेत बनवायला, काही एवढं अवघड नाही, काही नाही. थंडगार पावसात खेकडा भजी खाण्याची मज्जाच वेगळी. चांगले भाजून द्यायचे असे खरपूस भाजले ना मग एकदम छान लागतात. दाताखाली करकर वाजले पाहिजेत खातानी.
थोडेसे लाल होऊन द्यायचे. हे असे सुटे सुटे टाकायचे. शिजायला पण चांगले आणि कडक पण होतात मस्तपैकी. मुंबईला सकाळपासून भरमसाठ पाऊस पडला, आता झालाय थोडा संध्याकाळी कमी.